हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर आज आपण शेवयाचा उपमा बघणार आहोत की लहान मुलांना मॅगी देण्यापेक्षा किंवा बाहेरचं दुसरं काहीतरी देण्यापेक्षा हा शेवयाचा उपमा एवढा चवदार लागतो, स्वादिष्ट लागतो. मोठ्यांना पण मधल्या वेळेत किंवा सकाळी नाश्त्याला, चारच्या नाश्त्याला अतिशय स्वादिष्ट असा होतो. तर त्यासाठी मी शेवया घेतलेत ह्या तीन ते चार लोकांसाठी नाश्त्याला, आणि त्या मी भाजून घेणार आहे थोडंसं तेल टाकून. चांगल्या भाजायच्या लाल एकदम, की जेणेकरून आपला उपमा एकदम मोकळा फडफडीत असा होईल, एवढ्या त्या भाजून घ्यायच्या चांगल्या. आता शेवया आपल्या चांगल्या भाजतच आलेल्या आहेत लाल अशा. तोपर्यंत शेवया भाजेपर्यंत मी फोडणीची तयारी केलेली आहे. त्याच्यासाठी एक मोठा कांदा, दोन तीन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, शेंगदाणे, जिरी मोहरी, कोथिंबीर हे सर्व मी घेतलेलं आहे. त्याच्यात मी जिरी मोहरी टाकून घेतली आणि शेंगदाणे थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे तळले का मिरची आणि कांदा टाकून घ्यायचा, कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आणि हे चांगलं तळायचं. जर का लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची स्किप करा, मोठे खाणार असतील तर मिरची टाका आणि हळद टाकून घ्या. तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्याकडं मॅगी मसाला असेल तर तो टाकून घ्या किंवा घरकुल टाका. मी इथे काहीच टाकलेलं नाही आहे. आणि मी हे पाणी घातलेलं आहे ते माझ्याकडून शूट झालेलं नाही मोजलेलं. शेवया चुरून घेतल्यानंतर ज्या भांड्याने आपण शेवया मोजून घ्यायचे त्याच भांड्याने त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. ते इथं शूट झालेलं नाही आहे. मीठ टाकून घ्या चवीपुरते आणि ह्या भाजलेल्या सर्व शेवया त्याच्यात टाकून घ्यायच्या. हा हे प्रमाण अचूक आहे. जेवढ्या चुरलेल्या शेवया ज्या भांड्याने मोजणार त्याच भांड्याने दुप्पट पाणी घ्यायचं आहे. या प्रमाणात केलं ना तर एकदम मोकळा फडफडीत असा उपमा होतो आपला. आणि वरून क कोथिंबीर टाकून घ्यायची आणि गॅस लो करून झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्याने काय होतं की आपला उपमा म्हणजे शेवया लवकर शिजतात. आता अजून एकदा मी झाकून ठेवणार आहे.
आणि तुम्ही बघू शकताय, एकदा अजून झाकून एक दोन मिनिटांनी काढल्यावर एकदम मोकळा फडफडीत असा आपला हा शेवयाचा उपमा झालेला आहे, जो की मॅगीपेक्षा कितीतरी पटीने हेल्दी आहे. किंवा लहान मुलांना तर एकदम चविष्ट चांगल्या म्हणजे आवडीने खातातच लहान मुलं आमच्यात. तर मोठ्यांना थोडं तिखट टाकलं तर एकदम हेल्दी नाश्ता आहे. आणि उन्हाळा लागल्यानंतर ह्या शेवया बाजारात यायलाच लागलेत किंवा घरगुती पण ताई करत असतात कुठे पण, त्या मी पहिल्यांदा आणलेत आणि पहिल्यांदा हा ह्या वर्षीचा शेवयाचा उपमा केलेला आहे. तो अगदी अप्रतिम असा झालेला आहे. मी घरातल्यांना पण सर्व करणार आहे आणि मी पण खायला घेणार आहे, बघणार आहे. तर नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब प्लीज करून घ्या. व्हिडिओ जरा जरी आवडलेला असेल तरी लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच छोट्याशा पण हेल्दी रेसिपीत. तोपर्यंत हेल्दी रहा, खात रहा, मस्त रहा. तोपर्यंत धन्यवाद.